आज लग्नाला 20 वर्ष पूर्ण झाल्यामुळे मोदक वळण्याची ही सवय झालेली आहे. फार काही छान होत नाहीत, माझ्या नाकासारखे थोडेसे नकटे होतात असं मी नेहमी म्हणते.
बोरिवलीमध्ये अशा टाईपची मिसळ इथे कुठेच अवेलेबल नाही.
हां,
स्क्रीनवरनं डायरेक्ट तुम्ही स्टॉलवरती आल्यावरती त्यांना अरे तुम्ही इथे कसे का असा पहिला प्रश्न असतो त्यांचा.
मी सकाळी नाश्त्याला मिसळ खाल्ली, मग जेवणाला खाल्ली, मग संध्याकाळच्या नाश्त्याला खाल्ली, मग रात्रीच्या जेवणाला खाल्ली आणि जर उरली तर रात्री खाल्ली घरात.
बापरे,
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. जसं मी सांगितलं तसं मिसळ महोत्सव आहे, सेलिब्रिटी कपल आपल्यासोबत आहे. कसे आहात?
खूप मजेत आणि खूप मस्त आणि नुसता सुगंध घेतोय, त्यामुळे दरवळतोय आम्ही दोघ सगळीकडे.
म्हणजे मिसळ खाऊन किती थकलायत?
खूप थकलोय. माझ्या ऐवजी म्हणजे आम्ही तर बनवण्यातच दोघंही मशगूल आहोत, म्हणजे माझ्यापेक्षा हाच खरं तर करतोय, मी तर सर्व करते लोकांना. पण साहेबांना विचारलं तर साहेब सांगतील तो दिवस रात्र सारखी मिसळ चालू आहे त्याची.
नाही, आता हे मला एकदा सांगायचंय, जे तू मगाशी बोललास ते जरा माईकवर बोलून दाखव. स्वाती, दे त्याला जरा. किती वेळा मिसळ खाल्ली?
मी सकाळी नाश्त्याला मिसळ खाल्ली, मग जेवणाला खाल्ली, मग संध्याकाळच्या नाश्त्याला खाल्ली, मग रात्रीच्या जेवणाला खाल्ली आणि जर उरली तर रात्री खाल्ली घरात.
बापरे, सो तो सगळीकडे जाऊन खाऊन आलेला आहे.
ॲक्च्युली खऱ्या अर्थाने मिसळ महोत्सव तो करतोय. <laughs>
पोटात महोत्सव चालू आहे. नाही, पण ही कल्पना जेव्हा तुमच्याकडे आली तेव्हा मिसळ, तिचा हातखंडा आहे मिसळ?
नाही, मिसळ हा माझा हातखंडा आहे.
हा,
म्हणजे ही उत्तम नॉनव्हेज बनवते आणि मी छान हे असे पदार्थ असतात ना, म्हणजे कांदेपोहे, बटाटे वडे, मिसळ, पावभाजी, हे सगळं दुकान माझ्याकडे लागलेलं असतं कायमच. मी तिला त्याच्यात घुसू पण देत नाही किचनमध्ये, पण फिश बिश किंवा नॉनव्हेज असेल तर कम्प्लीट आणि कम्प्लीट आउट ऑफ तीच बनवते.
वा.
त्यामुळे तो प्रांत माझा आहे आणि त्याचं
पण व्हेजही चांगलं बनवतो ते सांगते.
तेच पण एक स्पेशालिटी म्हणतो ना आपण तसं, म्हणून नॉनव्हेज ती खूप छान बनवते. आणि याची संकल्पना म्हणायला गेलीस तर खूप लहानपणी आम्ही डोंबिवलीमध्ये असताना मिसळ खायचो आणि लहानपणापासून आमच्याकडे एक डोंबिवलीत मिसळीचा प्रकार मी चाखला होता आणि कालांतराने मी त्याचा ॲडिक्ट व्हायला लागलो होतो. म्हणजे मी 5 किलोमीटर त्या मिसळीपासून लांब राहायचो आमच्या घरी, मला वास यायला लागायचा. 9 वाजले की मला मिसळचा वास यायचा 5 किलोमीटरवरती. तडक बाईक काढायची आणि निघायचं आणि मिसळ खायची. तर ते ना मुंबईत आल्यावरती ना कुठेतरी मिस होत होतं. मला साधारण रेसिपीचा अंदाज होता, म्हणजे काय कसं करतो वगैरे वगैरे. म्हटलं एकदा आपण घरी बनवून तर बघूया. झाली तर झाली. आणि आमचे डोंबिवलीचेच मित्र बोलवले होते घरी. म्हटलं ही याच्यासारखी झाली का मिसळ? अरे सेम टू सेम तशी झाली.
म्हटलं वा. मग म्हटलं हां, ही आपली मिसळ. आणि मग तेव्हापासून मग जे जे लोकं येतात त्यांना मी ह्याच फ्लेवरची आणि हीच मिसळ त्यांना खायला घालतो. आणि ते ते म्हणतात की नाही यार, तू तू काहीतरी कर या मिसळचं ना, तुला आहे तुझ्या हातात, म्हणजे तबला तर उत्तम आहेच तुझ्या हातात, पण काहीतरी खाण्याचं पण काहीतरी बनव स्पेशली तू कर.
गाणी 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 खूप झाली, आता खाणं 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 व्हायला पाहिजे थोडंसं.
हां, खाणं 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 करतात. सो म्हणून आम्ही मागच्या वर्षीच आम्ही ह्या मनसेच्या ते महोत्सवामध्ये आलो होतो.
आपण ॲक्च्युली मागच्या वर्षी नाही, सलग आम्ही जवळजवळ 3-4 वर्ष येतोय.
हो, ते तर येतच आहे.
मध्ये कोरोनाचे 2 वर्ष ती गेली तर, पण आम्ही जेव्हा जेव्हा मनसेचं हे मिसळ महोत्सव लागतो, मिसळप्रेमी असल्यामुळे आणि खवय्ये असल्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेला जातो, प्रत्येक वेळेला चाखतो, प्रत्येक स्टॉलवरची थोडी थोडी घेऊन का होईना आम्ही खाऊन बघतो, असं होतं.
2 वर्ष सोडली.
आणि मागच्याच वर्षी असं झालं की आम्ही नेमके गेलेलो असताना हा सहज म्हणाला आपल्या राजू माने आहेत त्यांना की मला खूप छान मिसळ करता येते असं सगळे म्हणतात आणि मला एकदा आवड आहे, म्हणजे एकदा करून बघायला पाहिजे. तर ते म्हणाले मग पुढल्या वर्षी करा. तर आम्ही ते विसरून गेलेलो, म्हणजे एवढं काही लक्षात नव्हतं आमच्या सगळ्या प्रोजेक्ट्समध्ये, कामामध्ये. तर यावर्षी आठवणही त्यांनी केली, आमच्याकडूनही आठवण झाली, त्यांनी मला फोन केला आणि मग हे सगळं जुळून आलं आणि मग चला मिसळ खाऊ द्यायची ही संकल्पना तयार झाली.
अगदीच. पण मिसळशिवाय तिथे मोदकही आहेत, जो तुझा हातखंड आहे.
ॲक्च्युली काय झालं, आम्ही जेव्हा करायचं ठरवलं तेव्हा हा पहिला स्टंट आहे आमचा ॲक्च्युली असं म्हणायला गेलं तर, की घरी 35 माणसांचं करण्याची सवय असू शकते माणसाला, पण एवढ्या 200-250 माणसं येतील एकदम असं उत्सव महोत्सव म्हटल्यावर त्यांना सर्व करायची, तर मग त्याचं ते प्रमाण आणि सगळंच. पण गंमत या मिसळीबद्दल मी असं सांगेन की याचा पूर्ण मसाला हा इन्व्हेंट पूर्ण तुषारने केला, की त्याच्यामध्ये काय काय असायला हवं हे खाऊन खाऊन त्याच्या लक्षात येऊन त्याप्रमाणे आम्ही तो मसाला बनवून घरी करायला लागलो, जी लोकांना आवडते, सगळं मित्रमैत्रिणींना आमच्या. म्हटल्यावर मग आम्ही त्याच्यातनं असा विचार केला की आता हे आपण थोडंसं सिरियसली घेऊया, म्हणून तो मसाला आम्ही स्वतः घरी केला आहे. तर मिसळ
हा, आणि तो मसाला आम्ही बनवला ॲक्च्युली. आणि जनरली आम्ही कोल्हापूरला जाताना कुठेही बाहेरगावी आम्ही जेव्हा फिरायला जातो तेव्हा पहिले छान मिसळ कुठे मिळतो का आम्ही शोधत असतो. नाश्त्याची वेळ म्हणजे मिसळ हा नाश्त्याचाच प्रकार आहे बेसिकली. तर मी बऱ्याच ठिकाणची मिसळ ट्राय केल्या. मग नंतर कधी कधी ना बऱ्याच ठिकाणी असं व्हायला लागली की जळजळतंय, मग ॲसिडिटी, मग पित्त बित्त. म्हटलं हे असं नाही व्हायला पाहिजे म्हटलं. म्हणून मग त्या ह्याच्या म्हणताना ही मिसळ रोज जरी खाल्ली तरी लोकांना त्रास नाही झाला पाहिजे या मिसळीचा.
आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ती पचली पाहिजे आणि व्यवस्थित छान झेपली पाहिजे.
झेपली पाहिजे.
मुळात मिसळ ही झेपण्यासाठी पण असायला हवी.
अगदी. पण मी मगाशी तो व्हिडिओ पाहिला की आम्ही तो आमचा पेशा सोडलेला नाही, हे फक्त 3 दिवसासाठी स्टॉल आहे. पण जर मी असा प्रश्न विचारला की साईड बाय साईड एखादं मिसळचं परमनंटली एखादं हॉटेल सुरू करायचं तर किती हो, म्हणजे किती होकार असेल?
माझा 99% होकार आहे.
कारण तो प्रचंड प्रेमात आहे की त्याला कधीच खाद्य महोत्सव लागला की त्याचं दरवेळेला असतं स्वतः आपण काहीतरी केलं पाहिजे, कारण आम्हा दोघांनाही ते खाण्यापिण्याची सगळीकडे जाऊन ते चाखण्याची सवय आहे ना, त्यामुळे आम्हाला ना, आणि मी घरामध्ये ना नेहमी ट्राय करते वेगवेगळे पदार्थ, मी स्वतः ते बनवत असते, शूटिंगमधनं जसा वेळ मिळेल तसं मी ते करत असते. त्यामुळे यालाही ती सवय झाली आहे की बऱ्याचशा गोष्टी मी घरातच बनवते, त्यामुळे आणि त्या चांगल्या असतात. आपण घरात बनवलेल्या गोष्टींमध्ये आईची माया असतेच, सो त्याला ते सगळे पदार्थ आवडतात.
करेक्ट.
म्हणजे चायनीजही आईचं आवडतं असं म्हटल्यावर तुषार ओरडतो मला,
नाही नाही, चायनीज, मॅकडी बर्गर, पिझ्झा हे बाहेरचेच पदार्थ आहेत आणि ते बाहेरच खायचे. आई माझी मस्त चायनीज बनवते, हा तू ये.
ते आई
नाही, चुकीचं आहे.
असं याचं म्हणणं आहे. पण सांगायचा उद्देश असा की अगदी मसाले भातापासून ते मगाशी तू म्हणालीस तसं मोदकापर्यंत, गणपतीत आमच्याकडे माघी उत्सवही असतो आणि भाद्रपदातलाही उत्सव असतो, त्यामुळे घरात मोदक केले जातात. आज लग्नाला 20 वर्ष पूर्ण झाल्यामुळे मोदक वळण्याची ही सवय झालेली आहे. फार काही छान होत नाहीत, माझ्या नाकासारखे थोडेसे नकटे होतात असं मी नेहमी म्हणते. कारण हा म्हणतो ज्याचं नाक सरळ असतं ना त्याचे मोदक सरळ होतात, तसा त्याचा असा दृढ विश्वास आहे.
पण मी कधी ट्राय केलेलं नाही आहे ॲक्च्युली.
हां, म्हणजे स्वतःचं नाक सरळ आहे हे त्याला सांगायचं. पण असो, पण त्यामुळे हा विचार असा मनात आला की मिसळ खाल्ल्यानंतर जर आपण एखादं स्वीट ठेवलं तर, आणि
स्पायसी स्पायसी झाल्यावरती एकदम इथे पाण्याची सोय आहे, त्यांनी केलेली उत्तम सोय, पण काही ठसका लागला वगैरे तर पटकन स्वीट आपल्याला लागतं, तर इथे कुठे शोधणार, म्हणून आपलं एक स्वीट असलेलं बरं.
यांची जी टॅगलाईन आहे तीच आहे की महाराष्ट्राची खाद्य संस्कृती, म्हणून मग आम्ही मोदक इंट्रोड्यूस करतोय.
खाद्य
कारण मराठमोळं आपलं हे गुलाबजामुन यापेक्षा सुद्धा मोदक उकडीचा, आणि त्याच्यासाठी मी खरं सांगते सकाळपासून रांग लागलेली, आम्ही 8:30 वाजल्यापासून इथे आहोत. लोक येऊन येऊन 10ची ऑर्डर, 15ची ऑर्डर, 20ची ऑर्डर अशा आम्ही दिलेल्या आहेत आज सकाळपासनं.
पण काम सांभाळून हे किती डिफिकल्ट आहे, कारण का सेटवर मला माहिती आहे की अजिबात आराम नसतो आणि ती शिफ्ट 7 ते 7ची करून मोदक वळून इथे येणं.
हे मला कळल्या कळल्या पहिले मी प्रोडक्शनमध्ये सांगितलं की प्लीज मला 3 दिवस माझ्यासाठी द्या आणि मला हे काहीतरी वेगळं करून बघायचं आहे.
सुट्टी टाकली.
आणि माझं प्रोडक्शन खूप चांगलं आहे, राणी मी होणार मी करते, पाठाऱ्यांचं प्रोडक्शन आहे, माहेर आहे माझं, खूप सिरियल्स मी त्यांच्याबरोबर केल्या.
पण तू ते हॉलिडे पण मिस केला, ती ट्रिप पण तू मिस केली यासाठी?
नाही नाही, मी ट्रिपला जाऊन आले, त्याच्यानंतर मिसळ महोत्सव होता, त्यामुळे ट्रिप वगैरे सगळं केलेलं आहे मी आणि मस्त मजा करून आलेली आहे.
हां.
त्यामुळे त्याच्यानंतर मी लगेच हळूच तिथेच पिल्लू सोडलेलं आहे ॲक्च्युली, की मी जेव्हा आम्ही सगळे एकत्र होतो आणि मजा करत होतो तेव्हाच मी सांगून टाकलं प्रोडक्शनला की म्हटलं मला 3 दिवस हवे, असं असं करायचं आहे.
हां.
आणि मग त्यांनी पण अगदी खूप मोठ्या मनाने परवानगी दिली आणि हे सगळं घडवून आणलं. ॲक्च्युली त्याने मला फोनही केला होता की स्वाती आपल्याला हे 29ला लगेच शूट करायचं बरं का, म्हणजे तुझ्यासाठी म्हणून मी तुला 3 दिवस देतोय. म्हटलं हो चालेल, मी सकाळी बोलवलंस 5ला आणि 7ला तरी मी येईन, पण हे मला करून बघू दे.
किती छान, किती मस्त.
आणि त्यामुळे माझ्या प्रोडक्शननी मला साथ दिली आणि त्यामुळे आणि हे सगळं त्यामुळे सहज शक्य झालं. आणि खूप छान मला रिस्पॉन्स आहे. कालपासनं खूप लोकं विचारून जात आहेत, खाऊन जात आहेत, खाऊन गेलेले.
लोक आम्हाला विचारतात हॉटेल कुठे तुमचं?
हां, आता असे प्रश्न यायला लागलेत.
म्हटलं अजून, म्हटलं तुमच्या आशीर्वादाने नक्कीच म्हटलं आम्ही लवकर हॉटेल चालू करू, पण
मी म्हटलं बापरे, आमचं हॉटेल वगैरे तर अजून नाही आहे. मग ते म्हणाले प्लीज लवकर चालू करा, मग बोरिवलीत अशी मिसळ आम्ही आजवर खाल्लेली नाही आहे, सो आम्हाला प्लीज तुम्ही.
बोरिवलीमध्ये अशा टाईपची मिसळ इथे कुठेच अवेलेबल नाही आहे.
हां, आणि आमचं स्पेशालिटी की आम्ही हिरव्या वाटाण्याची मिसळ करतो, कारण मटकीची उसळ सारखी मिसळ असते असा आमचा गैरसमज आहे.
हो, ते मी पाहिलं. हो हो हो. ओके.
कारण बऱ्याच ठिकाणी आपण गेलो की हे असंच असतं, त्यामुळे मला नेहमी तो फील असा येतो की अरे आपण उसळच खातोय घरी गेल्यावर.
म्हणजे भाजी पोळी बरोबर आपण जनरली मटकी, हा म्हणजे तसंच असतं ना, ते काय शेव टाकली कांदा टाकला की झालं.
फक्त शेव टाकली की झालं असं मला वाटतं. म्हणून आम्ही हे हिरव्या मिसळीचं करायचं ठरवलं, हिरव्या वाटाण्याचं सॉरी. आणि तो जो काही आम्ही जे काही करतोय, हां, म्हणजे हे एक्सपेरिमेंट करूनही आम्हाला 7 वर्ष होत आहेत.
एक्सपेरिमेंट केलं.
बरोबर, वाटाण्याची उसळ मिळते, अजिबात मिळत नाही असं नाही.
म्हणजे आम्ही बरीच वर्ष करतो. उसळ नाही, मिसळ, वाटाण्याची मिसळ असते हे आम्ही.
मिसळ मिसळ
आणि इथे आम्ही जेव्हा आणलं ना तेव्हा लोकं विचारून जातात ही कुठली आहे, म्हटलं हिरव्या वाटाण्याची. ते लोकांना आवडतंय आणि लोकं येऊन येऊन सांगतायत की तुमची चव इतकी बेस्ट आहे, लहान मुलंसुद्धा मागून मागून परत येऊन येऊन घेऊन जातात की तरी परत मिळेल का वगैरे, हे लहान मुलं विचार. त्यामुळे हे याच्यासाठी आम्ही खूप आनंदी आहोत.
म्हणजे एक आपल्याला एक एक्सपिरियन्स मिळाला की आपण जे बनवतोय, इवन साधं एक गाणं तरी केलं तरी आपल्याला आज इन्स्टा यूट्यूबला टाकल्यावरती त्याच्या लाईक्सवरून आपल्याला कळत असतं की अरे गाणं कसं झालंय. तसंच ते आपल्याला नेटवरनं कळतं, पण हा समोरासमोरचा जो येस एक्झॅक्टली, हा लाईव्ह परफॉर्मन्स आहे आमच्यासाठी.
म्हणजे नाटकामध्ये समोरून काम करून लोकांची प्रतिक्रिया मिळते, इथे आम्हाला अशी समोरासमोर मिळते. खूप फोटो काढतायत लोक, खूप लोकांना मज्जा येते की तुम्ही स्वतः सर्व करताय आणि हे त्यांच्यासाठी खूप स्पेशल झालंय.
हा म्हणजे स्क्रीनवरनं डायरेक्ट तुम्ही स्टॉलवरती आल्यावरती त्यांना अरे तुम्ही इथे कसे काय असा पहिला प्रश्न असतो त्यांचा.
सिरियलमध्ये काम केल्यामुळे ना ह्यांना आम्ही घरचेच वाटत असतो. म्हणजे आता मी वहिनी जी होते माझी तुझी रेशमी, तर मला असं पाठीत मारून वगैरे लोकं रस्त्यात विचारतात, अगो काय वहिनी तू किती त्रास द्यायचीस त्या आमच्या हिला वगैरे नेहाला. तसंच आता पण होतंय की मीराला का तू त्रास देतेस, कांता अशी का वागतेस वगैरे. म्हणजे आता जे कांता कॅरेक्टर आहे त्यामुळे लोकांना आम्ही घरातलेच असतो, तर ते घरातली माणसं आपल्या समोर एवढी येत आहेत आणि स्वतः हाताने प्रेमाने सर्व करतात, ह्या गोष्टीनेच खुश आहेत लोक.
अगदीच. पण आता प्रेक्षकांची किंवा प्रेक्षकांची म्हणते, आता खवय्यांची गर्दी वाढत चालली आणि त्यांना तिथे असणं भाग आहे, कारण का मध्ये मध्ये इंटरव्ह्यूमध्ये असं असं हा करताना मी बघते, पण खरंच मी फार मेहनत घेते आणि नेहमीप्रमाणे हे जोडपं आहे ना, गाणं फार इनोव्हेटिव्ह आणतं. आता मिसळचा स्टॉल, पुढचं काय एखादी भूमिका असेल किंवा पुढचं काय एखादं एक्सपेरिमेंट असेल ते बघण्यात खरं तर मजा आहे. Thank you so much and all the very best.
तुला कदाचित आम्ही 1-2 वर्ष शेताबितामध्ये पण आढळलो. <laughs>
हिरवे वाटाणे करतो.
Yes yes.
नाही, त्याला प्रचंड शेतीची आवड आहे आणि ते ऑर्गॅनिक शेती आणि ते सगळं हिरवळ आणि ह्या सगळ्याची निसर्गाची खूप आवड आहे.
शेतीची पण प्रचंड आवड आहे.
मलाही आहे, पण मी थोडीशी प्रॅक्टिकल असल्यामुळे मला हेही आवडतं आणि तेही आवडतं. मला तो आयुष्यातला एक शांत वेळेला जगण्याची वेळ मला ती हे वाटते.
आणि माझं म्हणणं कंबर वाकेनाशी झाली की शेती कशी करणार, हा माझा प्रॉब्लेम आहे.
आपल्याकडे स्टूल आहे. चला, thank you so much. Thank you.
Thanks thanks.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.